आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती ग्राउंड लवकरच सुरुवात होणार आहे मित्रांनो, ऑफिशियल अपडेट समोर आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, बिनतारी संदेश मुंबई जे पोलीस आहे त्यांना देण्यात आलेला आहे. तर लवकरच तुमच्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही इथं महाराष्ट्र शासनातर्फे तर पोलीस भरती संदर्भात हा तर अपडेट आलेली आहे. बघू शकता, प्रति पोलीस आयुक्त बिनतारी संदेश विभाग मुंबई. तर विषय बघू शकता, भरती प्रक्रियेचा मैदानी चाचणी आयोजनाचा समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश कार्यान्वित करण्यात आलेला आहे. तर याच्यावरून समजू शकतो की पोलीस भरती ग्राउंडला लवकर सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्या संदर्भात अपडेट सुरू आलेले आहे. तर बघूया आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं पोलीस भरती शिपाई दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक अठरा सात बघा अठरा सात दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई आणि विद्यापीठ मरीन लाईन या मैदानावर सुरू करण्यात येत आहे. तर बघू शकता तुम्ही, तर याच्यावरून आपण समजू शकतो की लवकरच तुमचे हॉल तिकीट पण येणार आहेत मित्रांनो. बघू शकता की लवकरच तुमचे हॉल तिकीट पण जनरेट होणार आहे. तर आज उद्यामध्ये तुमचे हॉल तिकीट येऊन जातील मित्रांनो. त्यामुळे बघू शकता की सदर पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता प्रतिदिन प्रतिदिन बघू शकता की आठ हजार किती आठ हजार उमेदवार तुमचे घेणार आहेत, उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस भरती बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तसेच पोलीस भरती प्रक्रिया मैदानी चाचणीच्या आयोजनाचा समन्वयासाठी दोन्हीही मैदानी पोलीस भरती संगणक कक्ष सपो नायगाव मुंबई येथे बिनतारी संदेश सतरा सात दोन हजार चोवीसपासून कार्यान्वित यावे ही विनंती. तर मित्रांनो याच्यावरून समजू शकतो आपण की लवकरच तुमची ग्राउंडला सुरुवात होणार आहे. कारण मित्रांनो cp मुंबई नायगाव इथं सर्वात जास्ती मोठ्या संख्येने अर्ज असतात आणि तिथलं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड थोडं लेटच होतं मित्रांनो, कारण अर्ज संख्या जास्त असल्या कारणाने पोलीस भरती बंदोबस्त जास्त तिथं लागतो आणि जे पोलीस शिपाई आहेत त्यांना निवेदने म्हणजे त्यांना बिनतारी संदेश पाठवण्यात आलेला आहे की तुम्ही सतरा तारखेपर्यंत तिथं सर्व जे तुमचे सेटअप आहे तुम्ही तिथं हजर होऊन जा आणि सर्व जे तुमचं सेटअप आहे ग्राउंड वगैरे कसं म्हणजे सर्व तिथं तुम्ही व्यवस्थित लावून द्या की जे कवायत मैदान आहे घाटकोपर आणि मरीन लाईन्स आहेत, त्यामुळे जे भरती ग्राउंड आहे तिथं सर्व ग्राउंड तुम्ही सज्ज राहा आणि अठरा तारखेपासून तुमची सुरुवात होणार आहे ग्राउंडला, इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही की जे नायगाव आहे सर्वात मोठी भरती असते नायगावची, तर सर्वात जास्त मोठ्या संख्येने ग्राउंड म्हणजे अर्ज संख्या असते आणि तिथं जो वेळ आहे तिथं खूप वेळ लागतो. आठ हजार डेली तुमचे आठ हजार तुम्ही इथं बघू शकता की आठ हजार लोकांचे ग्राउंड एका दिवसामध्ये होणार आहेत.
त्यामुळे याच्यावरून तुम्ही समजू शकता की तिथं अर्जसंख्या किती मोठ्या प्रमाणात असेल. तर बाकी ठिकाणी आपण बघितलं की जिथं अर्जसंख्या कमी होती तिथं हजार, दोन हजार, पंधराशे असे पुरुष घेत होते, परंतु इथं मोठ्या प्रमाणावर अर्जसंख्या असल्याने आठ हजार उमेदवार डेली घेणार आहेत. त्यामुळे तुमचे बघू शकता की तुम्ही किती मोठी अर्जसंख्या आहे आणि किती मोठं ग्राउंड आहे, किती मोठं जी भरती आहे नायगावमध्ये. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही डेली माहिती देत असतो, आपण डेली व्हिडिओ बनवत असतो, ऑथेंटिक अपडेट देत असतो. मित्रांनो, आपण काही पण असं सांगत नाही मुलांना, जे जे राहतं रिअल तीच माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पोलीस मुंबई पोलीस भरती संदर्भात काही अपडेट असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुमची हॉल तिकीट पण लवकरच जनरेट होणार आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.